नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
पनवेल रेल्वे स्टेशन परिसरातून अपहरण झालेल्या 3 महिन्याच्या बाळाची पनवेल शहर पोलीस ठाण्याकडून 24 तासात सुटका व आरोपिता ताब्यात. पनवेल शहर पोलीस ठाणे हद्दीतील पनवेल रेल्वे स्टेशनच्या बाहेरून दिनांक 30/5/2025 रोजी 3 ते 3:30 वाजण्याच्या सुमारास 3 महिन्याच्या बाळाचे कोणीतरी अज्ञात इसमाने अपहरण केले म्हणून पनवेल शहर पोलीस ठाण्याकडून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरचा प्रकार हा संवेदनशील व गंभीर स्वरूपाचा असल्याने तात्काळ यातील अपहृत बाळ व आरोपिताचा शोध घेणेकामी पनवेल शहर पोलीस ठाण्याकडून 5 पथके तयार करण्यात आली. सदर पथकाने पनवेल रेल्वे स्टेशन परिसरातील CCTV footage तपासले असता एक महिला ही यातील अपहृत बाळासह पुण्याच्या दिशेने जाणाऱ्या रेल्वेमध्ये बसताना दिसून आली. त्यावरून सदर आरोपिता व अपहृत बाळाचा शोध घेणे कर्जत, लोणावळा, दौंड, पुणे येथे पथके रवाना केली. सदर पथकाने केलेल्या तपासामध्ये यातील आरोपिता ही पोलिसांना गुंगारा देण्यासाठी लोणावळा येथून रेल्वेने पुन्हा पनवेलच्या दिशेने आल्याचे दिसून आले. मिळालेल्या माहितीच्या आधारे पनवेल शहर पोलीस ठाण्याच्या आजूबाजूच्या पोलीस ठाण्यास गुन्ह्याच्या घटनेबाबत माहिती देऊन यातील अपहृत बाळ व आरोपितेचा शोध घेण्याबाबत कळवण्यात आले होते. गुन्ह्याच्या तपासादरम्यान कळंबोली पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री राजेंद्र कोते यांनी पनवेल शहर पोलीस ठाण्यात कळवले की त्यांच्या पोलीस ठाण्याच्या नेमणुकीस आलेल्या असलेल्या सहाय्यक पोलीस निरीक्षक तृप्ती शेळके या कळंबोली सर्कलकडून कळंबोली पोलीस ठाण्याकडे येत असताना त्यांना त्यातील आरोपिता ही अपहृत बाळासह कळंबोली फायर ब्रिगेडजवळ दिसून आल्याचे त्यांनी आरोपितेस ताब्यात घेऊन अपहृत बाळाची सुटका केली असल्याचे कळवले. त्यावरून तात्काळ पनवेल शहर पोलीस ठाण्याकडील अधिकारी व अंमलदार यांनी कळंबोली पोलीस ठाणे येथून अपहृत बाळ व आरोपितेस पनवेल शहर पोलीस ठाणे येथे घेऊन आलेले आहेत. त्यानंतर अपहृत बाळास सुखरूप तिच्या आईच्या ताब्यात दिले आहे. यातील आरोपिता नामे रोशनी विनोद वागेश्री, वय वर्ष 35, राहणार पनवेल रेल्वे स्टेशन समोरील झोपडपट्टी, पनवेल ही पनवेल शहर पोलिसांच्या ताब्यात असून गुन्ह्याचा पुढील तपास चालू आहे. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी संजय कदमसह तृप्ती भोईर, पनवेल.